हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. आम्हाला लावायची आहे आज सरकी. आणि इकडे बघा, आम्ही ठिबक वगैरे आथरलेला आहे आणि आम्हाला खूप पाऊस झाला दोन दिवस, त्यामुळे किती पाणी साचलेलं आहे बघा. नाहीतर आम्हाला फुलीवरच सरकी लावायची होती, पण आज आम्ही ठिबकवर सरकी लावणार आहे. हे बघा, चला मी तुम्हाला सरकीचे दाणे दाखवते कोणते कोणते लावणार आहे आम्ही. तर चला तर आता मी तुम्हाला दाखवते कोणता आम्ही बॅग लावणार आहे कापसाची आणि सरकी आणि तूर. चला तर दाखवते. बघा, राशीची बॅग लावणार आहे आम्ही आणि तूरसुद्धा तयार केलेली आहे. तुरीमध्ये आम्ही औषध वगैरे टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी आता. ही सुमन तूर लावणार आहे मालामाल कंपनीची. हे बघा, आणि औषध वगैरे तयार झालेलं आहे. आता त्याला वाळवण्यासाठी आम्ही टाकणार आहे गोणीवरती. हे बघा किती लाल झालेलं आहे तूर. हॅलो फ्रेंड्स, तर आज मी आलेले आहे शेतामध्ये आणि आज आम्हाला लावायची आहे सरकी. हे बघा, आम्ही ही बॅग लावणार आहे ह्या शेतामध्ये. कबड्डी नाव आहे हिचं. आणि फुली वगैरे पूर्ण पाडलेली आहे. आता फक्त सरकी लावायची आहे आम्हाला. चला तर आता लावूया. फ्रेंड्स, आता आमची सरकी वगैरे लावणं झालेलं आहे आणि मागे बघू शकता आम्ही एवढी सरकीचा वावर लावलेला आहे आणि तिकडे सुद्धा लावलेला आहे पलीकड. आणि खूप दमलेला होता आज आम्ही. चला तर फ्रेंड्स, आता जायचं आहे आम्हाला घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.